जय राम कृष्ण जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम।
विषय तो नारायण,
विषय त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण.
आवडी धन धन माता पिता,
आवडी धन धन म्हणे सत्य कर्मावा
कलिया भय नरका
रखुमाई
रखुमाई।
देही उदास.
भक्त ऐसे
पुंडलिक हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. 86वा समाधी सोहळ्या निमित्ताने हा उत्तर प्रदेश फिरस्ती दौरा आयोजित करण्यात आला आणि त्या दौऱ्याचं माझं तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आमचे गुरुवर्य सुशील महाराजांनी मला सोपली आणि त्या कीर्तनाला मी आता हजर झालो आणि तुमच्या सज्जन मातापित्यांच्या मला
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
हो, अशा ज्ञानदेव तुकारामाच्या गजरामध्ये तिथून दिंडी येत होती आणि दिंडी येत असताना ते मुक्कामाच्या ठिकाणी दिंडी थांबली आणि सर्वांच्या अंगणामध्ये सरा रोडण केला होता, रांगोळी टाक.
कलब्या डाक पे डाक पे पे.